जय भीम, जय वंचित. मी ॲडव्होकेट डॉक्टर अरुण हिराबाई जाधव, वंचित बहुजन आघाडीचा राज्य प्रवक्ता म्हणून काम करतो. काल दुःखाची आणि दुर्दैवाची घटना या ठिकाणी दिल्ली या ठिकाणी घडलेली आहे. महाकुंभ मेळाव्यासाठी निघालेले भाविक यांचा अपघात झाला आणि त्या ठिकाणी 1000च्या वर भाविक त्या ठिकाणी त्या अपघातामध्ये मृत्यू पडले. खरं तर ही गोष्ट दुःखाची, दुर्दैवाची आहे. याच्यामध्ये पूर्णपणे जे भारत सरकार आहे, विशेषतः हिंदूच्या नावावरती ज्या पक्षांनी मतं मिळवली, मोदी असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, या पक्षाला हिंदूच्या नावावरती लोकांनी मतदान केलं आणि आज हिंदूचीच त्यांनी या ठिकाणी हत्या केल्याचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर पाहायला मिळतंय. खरं तर हिंदूंनी हिंदूचं संरक्षण केलं पाहिजे. महाकुंभ मेळाव्यासारखा एक मोठा मेळावा भरतोय आणि त्या ठिकाणी या भारतातील सरकार या कुंभमेळ्याकडे ज्या पद्धतीने बारकाईने नजर ठेवून तिथल्या भाविकांची ज्या पद्धतीने व्यवस्था करायला पाहिजे त्या पद्धतीने ह्यांनी व्यवस्था केली नाही आहे. त्या व्यवस्थेमध्ये पूर्णपणे इथलं भारत सरकार, विशेषतः भाजप सरकार अपेक्षित ठरलेलं आहे. काल एवढी मोठी घटना घडती आहे आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी दुसऱ्या कामामध्ये व्यस्त आहेत. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं तर हा हिंदूचा घात आहे, हिंदू हिंदूची हत्या करत आहे. अशा या घडलेल्या घटनेचा मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रथमतः जाहीरपणे निषेध करतो. आणि सरकार झोपलेलं सरकार आहे, ह्यांना कुणाचाही कसल्या पद्धतीचं देणं घेणं नाही आहे. ज्या पद्धतीने बारकाईने काम करायला पाहिजे त्या पद्धतीने केलं नाही आहे. खरं तर महाकुंभ मेळाव्याला जाणारी संख्या किती मोठ्या प्रमाणात आहे, त्या प्रमाणामध्ये ह्यांनी त्या रेल्वेची व्यवस्था करायला पाहिजे, त्यांच्या प्रवासाची व्यवस्था करायला पाहिजे. महाकुंभ मेळाव्याच्या काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी अनेक लोक चिंगरून मेले. काय परिस्थिती आहे. खरं तर हे सरकार दुर्दैवी सरकार आहे. यांना कुठल्याही पद्धतीचं ह्या वर्गाबद्दल, हिंदूबद्दल काडी मात्र देणं घेणं नाही. फक्त मतं मागायचे आणि मतं घ्यायचे आणि इथल्या समाजाला वाऱ्यावर सोडून द्यायचं. ह्या सगळ्या घटनेचा विचार करता, जो अपघात आहे त्याचा विचार करता, नैतिक जबाबदारी सांभाळून या ठिकाणी ह्या रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. तर राजीनामा देणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर जाहीरपणे नरेंद्र मोदी यांनी जाहीरपणे भारतातील सगळ्या हिंदूची उभा राहून हात जोडून पाया पडून माफी मागितली पाहिजे. तोपर्यंत इथला हिंदू त्यांना माफ करणार नाही. आम्ही सर्व इथल्या सर्व जनतेच्या वतीने या सगळ्या चुकीच्या दुर्लक्षपणाचा, त्याचबरोबर निष्काळजीपणाचा जाहीरपणे या ठिकाणी निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद.